आज ना उद्या ह्याच्यानी धनू कधीच पुढे जाणार नाही. मायच्यान सांगतो, संकट कशी येतात. मी बालगंधर्वला विधानसभेच्या निवडणुकीत सगळ्या विद्यार्थ्यांच्या सोबत संवाद करायला उठलो. मी भाषणाला उठलो की एक घोषणा आली, DM बोलता व लागली वाट, बहुत बडा हो रहा है क्या, बहुत खोलता है क्या. आणि त्याच दिवशी म्हणलं की ही घोषणा मला नीट करण्यासाठी का नीटनेटकी करण्यासाठी, आज कळालं. त्या दिवशी बोललेलो. अरे ह्या वाणीवर सुद्धा आणि माझ्यावर सुद्धा kangane साहेब सरस्वती मातेचीच कृपा आहे. आपला आणि लक्ष्मीचा संबंध तसा सहजासहजी नाही.